तीन नवीन कायदे पारित झालेले आहेत. कायद्याच्या अंमलबजावणी संदर्भात सादरीकरण झालं. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी याबाबतची माहिती दिली. तीन नवीन कायदे हे पारित झालेले आहेत आणि कायद्याच्या अंमलबजावणी संदर्भात सादरीकरण करण्यात आलेलं आहे. स्वतः मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी याबाबतची माहिती दिलेली आहे. तीन नवीन कायदे पारित झालेले आहेत आणि अंमलबजावणी संदर्भात चर्चा झालेली आहे, सादरीकरण झालेलं आहे. याबाबतची माहिती स्वतः मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिली.
जे तीन नवीन कायदे देशामध्ये तयार झालेले आहेत त्या कायद्यांचं महाराष्ट्रातलं इम्प्लिमेंटेशन या संदर्भातलं एक सादरीकरण झालं. महाराष्ट्राने जो रोबस्ट महासायबर प्लॅटफॉर्म तयार केलेला आहे सायबर गुन्हे रोखण्याकरता, त्या संदर्भातलं सादरीकरण झालं. महिलांवरचे अत्याचार, बालकांवरचे अत्याचार याची रोकथाम करण्याकरता, त्याचप्रमाणे अशा प्रकारच्या गुन्हे उघडकीस आणण्याकरता आणि अशा प्रकारच्या गुन्ह्यांमध्ये अतिशय वेळेत आरोपपत्र कसं जाईल या संदर्भातली एक चर्चा त्या ठिकाणी झाली.